ते काय आहे?
कुठे ते विमान आहे. काय?
तुझं तुला नाही नाही ते मान हे मान.
माझं चुकले ते काय मग?
हेलिकॉप्टर असं.
हेलिकॉप्टर आहे.
हा.
अच्छा, आणि मग विमान कुठे आहे? मग विमान विमान कुठे आहे मग?
विमान.
हां, तिथं विमान आहे. ते बस आहे.
तुझा चुकला.
चुकला.
हे बस नाही, ते बस, हे बस.
अच्छा.
शेष आहे.
ते काय आहे?
आमशेष.
हा, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स.
इथे बस आहे. आता तुझा चुकलं.
हां, आता माझं चुकलं बाबा. मला दोन मार्क कमी झाले मग.
हे काय आहे?
ते स्कूटर आहे.
भूषण?
हां.
आता परत हे?
ते ॲम्ब्युलन्स आहे.
मशीन नाही.
मग?
हे मशीन, हे मोटर बाईक आहे.
मोटर बाईक आहे.
हा.
अच्छा, हेलिकॉप्टर.
हे?
ते ट्रेन आहे.
हे?
ते कार आहे. नाही.
नाही.
टॅक्सी, टॅक्सी आहे. ते काय रे गडे, ते काय रे, मला आठवत नाही.
बस.
बस, हां, ते बस आहे.
हे?
ते ॲम्ब्युलन्स आहे.
हे आमशेष. आता तू म्हणू ते, आता तू पहिले बस बस म्हणू टाका, मग बस म्हणतो.
हा, चुकलं होतं माझं, आहे ना?
बस म्हणतो.
बस म्हणू, बस आहे.
नाही, हे बस आहे. हे काय मग?
ते स्कूटर आहे.
एक कुठं नाही, ते कुठं आहे?
मग?
काय आहे?
सायकल आहे.
हे?
ते ट्रक आहे.
नाही पहिलं ट्रक आहे.
फायर ट्रक आहे.
अच्छा, हे काय आहे?
ते हेलिकॉप्टर आहे.
अरे, तुझा तुकडे आणि ते पण नाही, ते आणि ते पण हे माने तो आता तुझा तुकडा.
चुकलं.
हा.
काय मग ते?
हं. हे एलिफंट आहे, मग गाडी काय पडे असं पंखा नुलते, पंखा आहे.
हा.
मग असं पंखा नुलते आभाळात.
आभाळात असा पंखा आहे, असा पंखा फिरतो ना, आभाळात उडतो.
हा.
अच्छा, आणि विमानाला काय असतं मग?
हे?
हां, त्याला काय असतं?
असं उलटी, असं उलटी.
असं उडते. त्याला असतं का पंखा?
नाही, असे असं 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 करू तू असं खाली जाणे.
अच्छा.
असं थांबणे.
तसं थांबतं.
असं असं जाते, असं उलटी तुला.
बर, आणि ते काय आहे?
काय? काय सांग?
स्कूटर.
ए, तुझा तुकडा आहे, कुठे हे मोटर बाईक आहे.
मोटर चुकलं माझं.
तुझा कुठला? तुझा चुकला आता.
चुकलं. हे काय आहे?
मोटर बाईक आहे.
मोटर बाईक हे. Thank you. तुम्हाला सांगत जा ना मग चुकल्यावर.
हे काय आहे?
हे 1 2 3 4 आहे.
आपण शिकू.
आता म्हण बरं 1 2.
1 कुठे 1 2?
येते 1.
हे मग?
हे 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हे. 2 3 4 5 6 7 8 9
ये शाबाश. एवढी उडी मारतात का? पडशील माग. कसं असतंय?
10.